घे.
आणि सकाळ सकाळ दुकानात असेल ती.
हाय हाय.
हा आंघोळ्या केल्या का तुम्ही?
ए,
आणि करून आलोय आता आम्ही, तुला दिसत.
हम्म काय दा काय चहाच्या हॉटेलवर आलो का आपण?
चहा बिस्किट खायचे आता, बिस्किट घेऊन जाऊ की. अरे बिस्किट,
हे चला.
चला चल.
ओ बिस्किट आहे का?
हो आहे ना, कोणतं पाहिजे?
कोणतं कोणतं आहे?
पार्लेजी आहे, क्रॅकजॅक आहे, मारीगोल्ड आहे.
आणि ट्वेंटी ट्वेंटी आहे का?
नाही संपले.
मग काय आहे?
वडकप नाही.
बरं ते जाऊ द्या, लॉलीपॉप द्या तोपर्यंत.
ते नाही. किती देऊ?
हा एकच द्या
एकच देऊ का?
हा द्या त्याला चोखायला.
हा
आपला लॉलीपॉप.
लॉली.
हो.
ती जाऊ दे, ती नका देऊ.
तुम्हाला काय? हा, फोडून द्या की.
तुम्हीच फोडा.
तुला काय लागत रे?
ती फॅन लावून आहे.
शिवी देतो का?
अहो, सेवी नाही हो, ती नाही होय, पोली गोल्या होते बघा, असं चिकन दिसत.
अच्छा, फेअर लवली. हा हा
हा ते
हा
आहे ना, आहे ना. किती देऊ?
दोन दे ना.
दोन देऊ.
अरे तू कशाला घेऊन राहिलाय? काळूनी किती घासला तर काय बगळा होतो का? हा
ते म्हणून बाबा चॉकलेट बघ.
हे घ्या. अजून काय?
अं, गाय छाप
हा किती?
एक द्या ना.
आणि चुना
नाही लावला माझ्या आयटमनी मला चुना लावलाय, फक्त गाय छाप द्या.
काय?
तुला काय लागत अजून?
मला नाही काय लागत.
काही चाऊमिन, काही चुरमुरे कुरमुरे
ओ इथं इथं घाण करू नका.
अहो तुमचे लॉलीपॉप फुटतच नाही.
बघू दे.
आई बघ ना कसले चिकट गुंडावले झाले.
हा फोडून दे त्याला.
ते पण आम्हीच फोडून द्यायचं का?
द्या रुपये जास्त देऊ.
हा सोलून दे.
बरं हे आहे का गोड तेल?
आहे ना, दीडशे.
काय लिटर आहे? हा
हो दीडशे रुपये लिटर आहे.
हो लय सांगताय भाऊ मग.
अहो
एवढं महाग आणि घरी घरी नेलं ते आणि त्याच्यात पाणी जर निघलं मग काय करायचं?
ते का आमची घरची कंपनी थोडीच आहे.
मग काय नाही का?
तुम्ही काय आम्हाला काय माहित आता.
हा,
आम्हाला त्यातून फक्त एक रुपया भेटतो. दीडशे रुपयाला देऊ का?
बर बघू.
देऊ का?
तुझ्या आहे
अं, डोक्याला लावायला जमन का ते?
जमल ना तुम्हाला. डोक्याला लावायचं डोक्याला लावा, भाजीत टाकायचं भाजीत.
केस गळून जायचे नाहीत ना.
ओ
शॅम्पू कोणता लावला हो? लयच भारी वाशीवर राहिलाय, बघू द्या.
हा
हाय, सांगा ना सांगा ना कोणती कंपनी?
हो,
डव कंपनीची लावतो.
हा का?
डव शॅम्पू होय.
गो.
एक काम करा, एक अं,
माझा फेवरेट आहे.
हा
पाच लिटरचा ड्रम द्या डव शॅम्पूचा ड्रम
काय नाही भेटत ड्रम.
म्हणजे आम्ही तिघं बी लावू है ना?
हा.
द्या ना.
हो तुम्ही मस्करी नका करू. काय काय पाहिजे ते सांगा, नाही त्याचे पैसे द्या. त्याचे पाच, दहा, पंधरा आणि हे वीस, पंचवीस रुपये द्या.
पैसे दोन्ही दहा रुपयाला आहे का?
हायला टेनिस बॉल आहे.
अयो टेनिस बॉल क्रिकेट खेळ.
<laughs> चला क्रिकेट खेळू आपण. बॅट आणायची का?
टाइमपास कशाला करताय तुम्ही? आणि तू बॉल आणा बरं इकडं. मागाचा बॉल येतो, हात नका लावू कुठं सामानला.
हं.
कोणाचा आहे? मामाचा?
अयो मग
महाग आहे महाग. घ्यायचंय का तुम्हाला?
<laughs> मला वाटलं मामाचा बॉल आहे काय. <laughs> ते ब्रश द्या, ब्रश ब्रश.
हा दात घासा.
किती देऊ?
तीन
तुला लागतो काय?
ह्याला ए ए, तसलं नाही मला लागतो.
नाही याला नाही लागत, याला धुण्याचा ब्रश जमतो. मग टॉयलेटचा नाही, तो नाही लागत. नाही नाही.
हो ते
होय पेन आहे का? पेन
आमच्याकडं सगळं भेटन. तुम्हाला काय पाहिजे मला लिस्ट द्या, मग मी तुम्हाला एक एक सामान
पेंड आहे का? पेंड पेंड
पेंड म्हणते
पेन नाही रे पेन.
मग <laughs> पेंड
पेंड होय.
हा रेड आहे का ब्ल्यू आहे?
लिहायचं पेन ना.
रेडा रेडा इथं कसं येडा करतो <laughs>
दोन्ही पाहिजे मला. अरे रेड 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 रेड.
हा ले.
आहे आहे.
द्या.
हा दाखवा ना.
तुम्ही काहीच देत नाही, नुसतं हाय हाय म्हणता राव. हा, आमच्याकडे काय पैसे नाही आहेत का काय?
हा लोक घ्या की, पण करा करा द्या.
हा,
हा
आम्ही आपले रेग्युलर कस्टमर आहेत, हाय की नाही?
हा सारखं येतोय तुमच्या लाईन. ती काय तुमच्या
गप ना.
हे घ्या ब्रश.
दुकानात घे.
तेल पाहिजे होतं ना तुम्हाला?
हा नाही, तेल जाऊ द्या. यांनी दात नाही घासले ना तुम्ही सकाळी?
तुम्ही डोक्यात पडलेले आहे का थोडे?
हा ते वापरलेलं देऊ नका.
हा
अरे वापरलेलं कस का आता तुमच्यापासून मी
डोक्या.
पॅकिंग द्या.
काढून दिलंय ना. मग
बरं बरं. अं, अजून काय घ्यायचं सांगा पटापटा.
अरे ते पेन आणा ना.
पेन नाही आहे आमच्याकडं.
पेंट म्हणते ही एका.
अरे पेन पेन.
तू
हा पेंट.
किराणा दुकान आहे, स्टेशनरी दुकान नाही आहे ते.
गप रे. ते फॅन केवढ्याला फॅन इकायला नाही देऊ. <laughs> याला राग येतो भाऊ, यांच्या दुकानात यावा का नाही.
फुकट्यातच लगेच.
<laughs>
तुम्हाला काय पाहिजे सांगा अजून, टाइमपास करू नका.
बरं या आणा ना, लाडू, करंजा, शंकरपाळे, चिवडा आणा ना.
तू का हॉटेलवर आला काय?
आणि
जापणी.
दिवाळीचा असेल ना तर आणा आणा जा.
हा का असं दिवाळी
नाही, आमच्याकडे तसं भेटत नाही,
का?
नाही
संपले.
संपे काय आहे मग?
अं,
हा
तुला दिलं ना लॉलीपॉप, शांत बस.
मग हे गपना तेवढा काय ना.
मग अजून एक द्या ना.
पैसे द्या त्याचे पहिले.
अरे परत जाताना खायला.
बरं हे काय रे इथं? हे बघा ना, तुम्हाला काय काय लागत पटापटा मागा ना.
हा सांगा बरं पटकन,
अरे पैसे व्हायचा गल्ला गल्ला आहे का गल्ला?
एक काम करा,
तो का तो का तो का तो का.
ती का हा गल्ला आहे ना.
ऐ ते आणा, ते आणा, अंड अंड दे, अंडे
किती पाहिजे?
हा तळून खायला.
एकच आणा, एकच आणा,
एक कशाला?
एकच?
आणा.
हा ती डोक्यात घालायची आम्ही. ती मी.
बड्डे बड्डे <laughs> याचा बड्डे
हा
हा
रात्रीच्या डोक्यात फोडायचे अंडे.
हे घ्या, चला पैसे काढा.
हा डोक्यात.
हर
काय
हे आमचं अंड आहे, आमचं आहे आमचं.
काय कस काय?
हा
हा खरंय.
हो ते आणा इकडं, आमचं अंड इथे.
अहो तुमची कोंबडी आहे ना, रात्री माझ्या कोंबड्याकडे आलती, हे अंड माझं आहे.
नाही.
हा
हा या
हा
बरोबर आहे.
तिथे वास घेऊन सांगतो
हा हे बघा, वास
वास सांगतो.
कुठला आहे ह्यो.
वासने सांगू शकतो मी.
कुठला आहे वास घेतो
हा द्यावा लागेल तुम्हाला हे अंड तसंच. होय,
हा
हो इथं आहे ना, मी माझ्या मम्मीला बोलवून बरं का, पैसे काढा चला.
ए घे घे.
कोणाला बोलवा आपण आहे ना, याला जाऊ सॅडी बोलू, ते डीएनए टेस्ट करू. हा
नाही हो ही नसते ते.
ए
हिशोब करा पहिले, मग वस्तू घ्या.
हिशोब नाही बिशोब नाही, हे नॅपकिन द्या मला गाडी
हिशोब करा तुम्ही बरं पहिले.
ही बी द्या.
पुसायला. हा ओढणी नाही राहू द्या तुम्हाला ओढणी.
अं, ती चुना बी ना. हा फक्त गायछाप दिली.
चुना चुना नाही देत का?
तुम्ही इथं मस्करी करायला आले का?
नाही नाही, लाईन मारायला आलतो
नाही
काय
लाईन.
एवढं किती घेतलं आम्ही?
आता वस्तू घेतलेत ना, पैसे द्या.
अहो किती सामान घेतलंय अजून आहे का काय सामान?
हे हे
ती सामान नाही एवढं मोठं सामान उभं राहिलं हे
हे काय सामान?
ए
हा लय भारी आहे राव.
द्यायचं का उचलून?
ए काळ्या काय म्हटला?
नको आहे.
काय नाही ती मोठं सामान.
कोणतं साबण पाहिजे का?
ती काय मागचं तू? नाही सामान.
चला तुम्ही ना हे कितीच आहे इकडं आणा, मी पहिले हिशोब करते.
साबण.
अय चलाय बाबा पळा.
ए थांब थांब ए.
कायचे कायचे पैसे काय? अय.